आणि मी हे बघा, हे आम्हाला चिठ्ठी दिलेली आहे, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला त्यांनी आतमध्ये लिहून दिलता. त्याच्याबरोबर एक कैदी पण होता, हा ते त्याला आणायला आणि घेऊन जायला. आणि हे बघा, हा टोकन नंबर दोघांचा दिला होता. आणि हे प्रकरण आम्हाला सांगितलं पण नाही की हे त्याला 5 वाजता 5:30 वाजता घेऊन जाणार आहे बदलापूरला, हे आम्हाला काहीच माहीत नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला.
त्यावेळेला काय बोलणं झालं होतं? काय बोलणं झालं होतं?
चार्जशीट आलं माझा, तर मला कधी सोडून घेणार? तर आम्ही बोललो.
दादा,
हे मुठाळ.
आपण मी काका त्यांचा हे आई वडील.
आणि इथे अरे काय धक्के देताय रे? ताई, ताई, तुम्हाला काही सांगण्यात आलं का ताई?
माझ्या पोराला मारून टाकले ते लोकांनी, पोलीसवाल्यांनी मारून टाकले. त्यांना कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकले.
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमच्या मुलाशी तुमच्या?
माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही? मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोललो.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही, तसं काही नाही. ते पेपर दिले
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला मारलं, मला
लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही
आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा. ऐका ऐका सर, तर ते बोलला की हे वाचा मम्मी, तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही आणि त्यालाच माहीत होता काय होता.
नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता. मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे.
आता तुम्ही आतमध्ये जाऊन आला का? काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाही, काहीच सांगितलं नाही आम्हाला. आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय, हे प्रकरण दाबण्यासाठी.
आई, ताई, तुम्हाला
तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात का? तुम्ही अक्षयची बॉडी ताब्यात घेणार आहात का?
त्या पोराला फटाकडी नाही वाजवलेत, गाडी नाही चालवले, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात का? अक्षयचा मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहात का?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय मागणी आहे
आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे आणि याच्या शाळेतले जेवढे आतमध्ये असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
तुझ्या आता हातात चिठ्ठी कसली काय आहे?
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
कॅमेरा.
त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिला होता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
पोराला मारून टाकले.
कुठे कुठे भेटणार होते? कुठे भेटणार होते?
नाही नाही, हे पोस्टमध्ये पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असेल पोरं.
पैसे दिले असेल तर पैसे काढले असतील
अजित,
हे
पोलिसांनी.
अजित,
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारे पण पोलीसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे, बोलणं केलेलं आहे.
एक एक
आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं नाही की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्या बरोबर एक म्हातारा माणूस होता.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता किंवा
नाही
नाही नाही, काहीच
कंटाळलेला?
नाही नाही नाही, व्यवस्थित होता.
नाही. तो हसून खेळून त्याने आतमध्ये गेला साहेब.
आतमध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा,
त्या हॉटेल
अजित, अजित इकडे.
हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
इकडे, इकडे, इकडे.
हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा
बरं, आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का?
आता.